नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण घेऊ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा gr आलेला आहे. या योजनेसाठी कोण पात्र आहे व या योजनेची अटी शर्ती काय आहे व हा अर्ज कसा भरायचा याबद्दल आपण सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आपण महाराष्ट्र शासनाचा दिनांक 28 जून 2024चा gr बघतो आहे. तर या GRमध्ये महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा gr आहे. तर या GRमध्ये आपल्याला या योजनेचे उद्दिष्ट काय आहे हे आपण बघणार आहोत. तर या योजनेचे उद्दिष्ट हे राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून त्यांना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे व तसेच राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे व महिला व त्यांच्यावर अवलंबून असणारे मुलांच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा या पाठीमागचे हे उद्दिष्टे आहे योजनेचे. तर योजनेचं स्वरूप म्हणजेच योजना कशी राबवली जाणार आहेत, तर प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच योजनेचे लाभार्थी कोण असेल तर यामध्ये पात्र योजनेचे लाभार्थी हे 21 ते 60 या वयोगटातील विधवा, विवाहित किंवा घटस्फोटित इत्यादी महिलांसाठी भरती असेल. तर या योजनेची पात्रता बघूया. तर या योजनेसाठी महिला लाभार्थी महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे व राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला पाहिजे. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व जास्तीत जास्त 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत ही योजना पात्र आहे.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे व लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. व तसेच या योजनेमध्ये अपात्र होण्याचे कारणही लिहिलेले आहे. तर अपात्र कसे ठरतात हे आपण बघू. तर ज्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत आहेत, ज्या कुटुंबातील सदस्य कोणी व्यक्ती सरकारी कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी व भारत सरकार यांच्या संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत असलेला व्यक्ती जर असेल तर अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार, आमदार, तसेच ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड यांचे संचालक सदस्य नसावेत, असल्यास योजनेसाठी पात्र राहणार नाही. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे अशा सदस्य कुटुंबातील सदस्यांवर नोंदणीकृत असेल तर या कुटुंबातील महिलांना लाभ मिळणार नाही. विशेषतः या चारचाकी वाहनामध्ये ट्रॅक्टर वगळून अदर जे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी अपात्रता आहे. तर सदर योजनेची पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यते कारवाई करण्यात येणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय काय आवश्यक आहे हे आपण बघू. तर यामध्ये योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, रहिवासी तसेच उत्पन्न दाखला, बँक खाते पासबुक, पासपोर्ट साईज फोटो आणि रेशन कार्ड व तसेच एक घोषणापत्र लागेल. व लाभार्थ्याची निवड ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र व ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केलेले लाभार्थ्याचा अर्ज सक्षमीकरण यांच्याकडे सादर करावा लागतो. तर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका तसेच सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत यामार्फत आपण अर्ज करू शकतो. तसेच सेतू सुविधा केंद्रातूनही करू शकतो. त्याचप्रमाणे नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका तसेच वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे आपण अर्ज करू शकतो. तसेच या योजनेची कार्यपद्धती, योजनेचे अर्ज ही प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे तसेच सेतू सुविधा केंद्र ऑनलाईन पद्धतीने भरले जाऊ शकतात. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर न करता येत नसेल तर अर्ज हा अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक तसेच अंगणवाडीमध्ये देऊ शकता व अर्ज भरण्यासाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क लागणार नाही. तसेच कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे eKYCसाठी. व जेव्हा आपण हा अर्ज सादर करू तेव्हा सक्षम जो अधिकारी असेल त्याकडून आपल्याला पोचपावती घ्यावी लागेल व जर त्यावर काही हरकत असेल तर ते 5 दिवसापर्यंत आपल्याला हरकत नोंदवावी लागेल. तर आपण पुढे तसेच या योजनेची अंमलबजावणी ही कालमर्यादा 1 जुलै 2024 पासून या योजनेला सुरुवात होत आहे. तर अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात ही 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे. तर अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा 15 जुलै 2024 असेल. आणि आपल्याला या GRमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर हा gr आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर आपण डाउनलोड करून बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा व तसेच याबद्दल पुढील ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.